जय भीम. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांना सातत्यानं कॉल करत आहे. फोनवर माझं बोलणंही त्यांच्यासोबत झालं. काल त्यांना मंत्रालयामध्ये आम्ही अडवलं होतं, पकडलं होतं आणि त्यांनी कालही आम्हाला सांगितलं की मी महाराष्ट्राची माफी पत्रकार परिषद घेऊन मागणार आहे. माझं काही चुकलेलं नाही. माझा अर्धा व्हिडिओ तो व्हायरल केलेला आहे. कोणी व्हायरल केला माहिती नाही. फोनवर नंतर बोलणं झालं तर ते सांगतात की तो व्हिडिओ माझा नाही आहे, कोणी बनवला मला माहिती नाही आणि ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. आणि आजही सुरेश धस <clears throat> यांना शोधत आम्ही मंत्रालयाच्या ठिकाणी आहोत, परंतु मंत्रालयाच्या बाहेर ते निघत नाही. आणि सुरेश धसने आज महाराष्ट्राची माफी मागितलेली नाही, आंबेडकर समाजाची माफी मागितली नाही, somnath suryavanshi त्यांच्या कुटुंबाची आईची माफी मागितली नाही. आणि आजचा आम्ही अल्टिमेटम दिला होता, संध्याकाळपर्यंत तुम्ही माफी मागितली नाही तर याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही दिसाल त्या त्या ठिकाणी bhim army तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला चोप दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि आंबेडकर समाजाचे कार्यकर्ते हेही तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला फटके दिल्याशिवाय आम्ही कुठेही तुम्हाला जागा या महाराष्ट्रामध्ये देणार नाही. आणि आज ते अल्टिमेटम संपलेलं आहे. सुरेश धस, तुमची गाठ आता आंबेडकरी कार्यकर्त्यांशी आहे, भीम आर्मीशी आहे. तुम्ही ज्या ठिकाणी दिसाल त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला चोप दिल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पोलीस संरक्षण घेऊन फिरायचं असेल फिरा, आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी चालेल, परंतु तुम्हाला सोडणार नाही. आणि तुम्हाला दिलेला अल्टिमेटम हे आता संपलेलं आहे. जय भीम, जय भारत.